मनपानं अवैधरित्या कुत्रे पकडल्याबाबत प्राणी क्लेश निवारण समितीचे संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. प्राणी क्लेश निवारण समितीचे कदीम जालना पोलीस ठाण्यात दिली तक्रार. अमानुषपणे फास लावून कुत्रे पकडल्यानं नियमबाह्य कृत्य केल्याचा आरोप. आज दिनांक अठरा रोजी रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेनं जवळपास शंभरच्या वर कुत्रे जालना शहरातून अवैध पद्धतीनं उचलून सिंदखेड राजा रोडवर सोडले. या प्रकरणी जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी प्राणी क्लेश निवारण समितीकडून करण्यात आली आहे. या विषयाची तक्रार कदीम पोलिसात देण्यात आली आहे. मोकाट कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एका लहान मुलीचा मृत्यू झाला. त्यामुळे जालना महानगरपालिकेनं कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली. शिकलकरी तसेच खाजगी लोकांना ही जबाबदारी महानगरपालिकेनं दिली होती. ही मोहीम आठ आठ ते अकरा मे दोन हजार पंचवीस या काळात सुरू होती. त्यांनी नऊ व दहा रोजी भटकी कुत्री पकडली. हे कुत्रे पकडण्यासंदर्भात महानगरपालिकेने अर्ज आल्यानंतर त्यांनी मोहीम सुरू केली. खाजगी लोकांना कुत्रे पकडून ही माही बाहेर सोडण्यासाठी महानगरपालिकेनं सांगितले. ही मोहीम चालू असताना महानगरपालिकेनं कुठल्याच प्रकारची काळजी घेतली नाहीये. तसेच त्यांना कुत्रे पकडून सोडण्याचा अधिकार नसताना त्यांनी ॲनिमल बर्थ कंट्रोल प्राणी जन्म नियंत्रण दरचं उल्लंघन केलंय. अमानुष पद्धतीनं या खाजगी लोकांनी फासाच्या मदतीनं भटकी कुत्री पकडली. त्यातील तीन ते चार कुत्री मरण पावली. ज्या फिमेल डॉगीनं म्हणजे कुत्रीनं नवजात पिल्लांना जन्म दिला होता अशा कुत्रींना देखील उचलून नेलं. त्यामुळे नवजात कुत्रींची पिल्लं आईविना मरत आहेत. महानगरपालिकेनं कोणत्याच नियमांचं पालन केलं नसून क्रूर पद्धतीनं भटक्या कुत्र्यांना उचलून सिंदखेड राजा रोडवर जंगलात सोडलं. राहत्या ठिकाणाहून ही कुत्रे सोडली. त्यामुळं भटक्या कुत्र्यांवर उपासमारीची वेळ येत असून तसेच कुत्री हायवेवर पळताना गाडीखाली पण जात आहेत. बावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी देखील सीओ म्हणून सध्याचे आयुक्त संतोष खांडेकर हे होते. त्यांनी जालना शहरात कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू केली होती. नगरपालिकेनं अवैध पद्धतीनं नियमांचं उल्लंघन करून भटकी कुत्री पकडून सोमनाथ जळगावच्या जंगलात सोडून दिली. त्यावेळेस त्यांनी देखील हे कामकाज खाजगी शिकलकरी लोकांना दिले. या संदर्भात तत्कालीन जिल्हाधिकारी शिवाजी जोंधळे यांच्याकडे बावीस अकरा दोन हजार सतरा रोजी तक्रार केली होती. आमदार मेनका गांधी यांनी फोन करून जिल्हाधिकारी शिवाजी जोंधळे व सीओ यांना त्वरित मोहीम बंद करण्यास सांगितलं. त्याच पद्धतीनं घटना पुन्हा घडली. आयुक्त संतोष खांडेकर, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, महानगरपालिका कर्मचारी तसेच खाजगी लोक यास जबाबदार असल्याचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. त्यांनी अमानवीय पद्धतीनं कुत्र्यांना वागणूक दिली. त्यातील चार ते पाच कुत्री पकडताना मेली. कुत्र्याला पकडताना फासानं पकडून सिंदखेड राजा रोडवर जंगलात सोडली. त्यामुळे प्राणी कल्याण कायदा एकोणीसशे साठचे कलम उल्लंघन करून गुन्हा केलाय. त्यामुळे आयुक्तांवर सर्वांवर सेक्शन चारशे अठ्ठावीस आणि चारशे एकोणतीस भारतीय न्यायसंहिता, इंडियन पिनल कोड तसेच सेक्शन अकरा एक आणि अकरा एक जे पी सी ओ ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रारदारांनी मागणी केली आहे. दहा मे रोजी गांधीनगर भागात काही लोकांनी जवळपास दहा ते पंधरा कुत्र्यांना दगडाखाली व लाकडाखाली मारून जायबंद केले व ठार मारले व इतरत्र फेकून दिले. या संदर्भात चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावी अशी मागणी प्राणी क्लेश निवारण समितीनं केली आहे.
ते त्या- त्यांचं काम ए बी सी रूल दोन हजार तेवीसनुसार प्राणी प्राणी जन्म मृत्यू दर नियंत्रणानुसार त्यांनी प्राण्यांवर स्टरलायझेशन, त्यांची सर्जरी करणे, त्या त्याच्यानंतर त्यांना लसीकरण करणे, त्या- ते कुत्र्याला व्यवस्थित नियोजन करणे हे त्यांचं काम असताना त्यांनी कुत्र्याकडे लक्ष दिले नाही आणि एक सात वर्षाच्या मुलीवर अचानक हमला झाला असताना लोकांच्या दबावामुळे त्यांनी ही अ, कृती केली आणि ही नियमबाह्य आणि कायदेशीररित्या कायद्याच्या बाहेर केलेली आहे. त्यामुळे याच्यावर प्राण्या प्राणी कल्याण कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. तर आमची या संदर्भात मांगी मागणी आहे की संतोष खांडेकर, उपायुक्त, अ, राज अ, राजपूत मॅडम यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच या संदर्भामध्ये अ, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार आणि त्या- त्यांचे कर्मचारी, तसेच जे शिकलकरी समाज आहे त्यांनी जे उचललेले आहे, कुत्र्यांना त्रास दिलेला आहे, त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले, काय तुम्हाला प्रशासन आश्वासन काय दिलं?
जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की आम्ही याच्यावर कारवाई करू असं त्यांनी सांगितलेले आहे.
काय नाव तुमचं?
नारायण शिंदे, प्राणी क्लेश निवारण समिती अशासकीय सदस्य, जालना.
अं, मला सांगा, नेमकी तुमची तक्रार काय आहे आणि कुठं कुठं तक्रार तुम्ही दाखल केली आणि निवेदन कुणा कुणाला दिले?
दिनांक आठ आठ मे रोजी महानगरपालिकेने अवैध पद्धतीने कुत्र्यांना अ, उचलून नेले आणि त्यामध्ये शिकलकरी लोकांना यांनी हा खाजगीरित्या कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्यांनी अमानुषित पद्धतीने त्या कुत्र्यांना उचलले. त्या कुत्र्यावर खूप अत्याचार झालेला आहे आणि जखमी झाले, त्याच्यातले काही कुत्रे मेले देखील. तर त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल, आयुक्तावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही अ, जिल्हाधिकारी आणि कदीम जालना पोलीस स्टेशन इथे आम्ही गेलो आणि आम्ही त्यांना निवेदन देऊन त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर प्राणी कल्याण कायदा एकोणीसशे साठनुसार आणि चारशे अठ्ठावीस, चारशे एकोणतीस कलमनुसार त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
किती वेळात बोलायचं?
मला सांगा की तुम्ही आता या संदर्भात अ, तक्रार दिलेली आहे, काय तुम्हाला वाटते काय?
आम आमचं म्हणणं आहे की जालना शहरामध्ये महानगरपालिका हे प्रशासन हे काहीच काम करत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून अ, कुत्र्यांची नसबंदी, त्यांचं लसीकरण हे मुळीच झालेलं नाही. दरवर्षी यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात फंड येतो, पण त्या फंडचं काय होतं अजूनपर्यंत काही कळालेलं नाही आणि त्यांनी एकाही अ, अशा प्रकारची मोहीम राबवलेली आम्हाला प्रत्यक्ष दिसली नाही. तर त्यामुळे आमचं म्हणणं आहे की नगरपालिका, महानगरपालिका याला जबाबदार आहे.